उन्हाळ्यामध्ये मस्त थंडगार घरच्या साहित्यात बनणारी तांदळाची फिरनी कशी बनवायची ते पाहूयात. आईस्क्रीमला सुद्धा टक्कर देणारी ही फिरनी अतिशय सोप्या पद्धतीने तयार होईल. मस्त दाटसर थंडगार आणि क्रीमी अशी ही फिरनी घरातल्या सगळ्यांना 100% आवडेल. चला तर मग रेसिपी पाहूया. तर त्यासाठी 7 ते 8 बदाम एका वाटीमध्ये काढून घेतले. त्यानंतर 7 ते 8 काजू आणि एक चमचाभर मगजबीसुद्धा त्याच वाटीमध्ये काढून घेतले. फिरणीला मस्त दाटसरपणा येण्यासाठी यामध्ये काजू बदाम वापरलेले आहेत. मगजबीमुळे पोटाला थंडावा मिळतो, त्यामुळे थोडंसं हे वापरलेलं आहे. यामध्ये थोडंसं गरम पाणी घेतलं आणि 15 ते 20 मिनिटे हे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे किंवा रात्रीच हे भिजत ठेवू शकता. आता दुसऱ्या वाटीमध्ये पाव कप बासमती तांदूळ घेतलेले आहेत. या तांदळाला वास खूप चांगला असतो म्हणून हे तांदूळ वापरलेले आहेत. याऐवजी कोणतेही तांदूळ वापरू शकता. तांदूळ 2 वेळा स्वच्छ धुवून घेतले. आता तांदूळ बुडतील इतपत यामध्ये दूध घालायचं. उकळून थंड झालेलंच हे दूध आहे. तर इथे मी पाव कपला थोडंसं जास्त दूध इथे वापरलेलं आहे. तांदूळसुद्धा 15 मिनिटे भिजवून घ्यायचे. आता हे दोन्ही गोष्टी भिजून तयार होत आहेत तोपर्यंत दूध उकळायला ठेवूया. तर एका जाड तळाच्या कढईमध्ये थोडंसं पाणी घेतलं. यामध्ये 1 लिटर फुल फॅटचं दूध घेतलेलं आहे. दुधाला एक उकळी काढून घेऊयात. 15 मिनिटानंतर बदाम, काजू आणि मगजबीसुद्धा चांगले भिजलेले आहेत. गरम पाण्यामध्ये हे भिजवून घेतल्यामुळे लगेचच बदामाची साल निघते. तर सगळ्या बदामाची साल काढून घेतली. 15 मिनिटानंतर तांदूळसुद्धा दुधामध्ये चांगले भिजलेले आहेत. तर हे पहा, लगेचच तांदूळ तुटतोय म्हणजे व्यवस्थित भिजलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये दुधासहितच तांदूळ काढून घेतले. यामध्ये भिजवून घेतलेले काजू, बदाम आणि मगजबीसुद्धा काढून घेतले. मिक्सरला फक्त 2 ते 3 वेळा हे फिरवून घ्यायचं. जास्त बारीक पेस्ट करायची नाही, थोडंसं रवाळच ठेवायचं. तर फक्त 2 ते 3 वेळा हे मिक्सरला फिरवून घेतलं आणि हे पहा इतकं हे रवाळ ठेवलेलं आहे, यापेक्षा जास्त बारीक पेस्ट करायची नाही. तर हे पहा, तांदळाचे फक्त बारीक असे तुकडे झालेले आहेत. दूध आता गरम झालेलं आहे. यातलं थोडंसं दूध केशर घेतलेल्या वाटीमध्ये काढून घेतलं. गरम दूध केशरमध्ये घेतल्यामुळे लगेचच केशर विरघळलं जातं, त्यामुळे दुधाला रंगसुद्धा चांगला येतो. फिरणी बनवण्यासाठी शक्यतो फुल फॅट दुधाचा वापर करायचा, म्हणजे दूध जास्त वेळ आटवत बसायची गरज लागत नाही. आता 5 मिनिटे हे दूध आपल्याला सतत हलवत थोडंसं आटवून घ्यायचं आहे. 5 मिनिटानंतर यामध्ये केशर मिक्स करून घेतलेलं दूध ॲड केलं. तांदळाच्या खिरीपेक्षा फिरणी थोडीशी दाटसर असते, त्यामुळे दूध थोडा वेळ आटवून घ्यावं लागेल. तर केशरचं दूध यामध्ये घातल्यानंतर पुन्हा 2 ते 3 मिनिटे आटवून घेतलं. आता यामध्ये वाटून घेतलेले तांदूळ आणि ड्रायफ्रुट्स घेतले. तर एका हाताने ही पेस्ट घालत राहायची, दुसऱ्या हाताने दूध ढवळत राहायचं, म्हणजे सगळ्या दुधामध्ये ही पेस्ट व्यवस्थित मिक्स होते, गाठी अजिबात होत नाहीत. 1 लिटर दुधासाठी पाव कप तांदूळ वापरले की फिरणीला अगदी परफेक्ट दाटसरपणा येतो. तांदूळसुद्धा दुधामध्ये व्यवस्थित शिजले जातात.
आता तांदूळ शिजेपर्यंत हे आपल्याला मंद आचेवरच 5 ते 6 मिनिटे शिजवून घ्यायचे. तांदूळ व्यवस्थित शिजले गेले पाहिजेत, त्यामुळे मंद आचेवरच सतत हलवत हे शिजवून घ्यायचं. फिरणीला चांगला रंग येण्यासाठी इथे मी एक चमचाभर केशर सिरप वापरलेला आहे. यामुळे फिरणीला मस्त रंगसुद्धा येईल आणि फ्लेवरसुद्धा छान येईल. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, फक्त केशरच्या गाड्या वापरल्या तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये तांदळाचे बारीक बारीक तुकडे असल्यामुळे तांदूळ शिजण्यासाठी 6 ते 7 मिनिटाचा वेळ लागतो. 5 ते 6 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता याला मस्त दाटसरपणा यायला सुरुवात झालेली आहे. आणि हे पहा, तांदूळसुद्धा अगदी परफेक्ट शिजलेला आहे, मऊ झालेला आहे. अजून यामध्ये आपण साखर घातलेली नाही. तांदूळ पूर्णपणे शिजल्यानंतरच यामध्ये साखर घालायची. सुरुवातीलाच यामध्ये साखर घातली तर तांदूळ शिजायला खूप वेळ लागू शकतो. तर यातला तांदूळ शिजल्यानंतर अर्धा कप इथे मी ब्राऊन शुगर वापरलेली आहे किंवा आपल्या घरी नेहमी असते ती साखर वापरू शकता. एवढ्या साखरेमध्ये फिरनी अगदी परफेक्ट गोड बनते किंवा साखरेचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखर घातल्यानंतर विरघळली जाते, त्यामुळे फिरनी थोडीशी सैलसर बनते. त्यामुळे पुन्हा 5 मिनिटे सतत हलवत हे आटवून घ्यायचं. 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता याला मस्त दाटसरपणा आलेला आहे. तांदूळ दुधापासून वेगळा झाल्यासारखं वाटत नाही, कारण तांदळातलं स्टार्च आणि दुधातलं फॅट व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. गॅस मी बंद केलेला आहे. थोडीशी वेलची पूड घेतली आणि मिक्स करून घेतलं. आता ही फिरनी आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची. लगेचच फ्रीजमध्ये न ठेवता थोडा वेळ किचन ओट्यावरती असंच ठेवून द्यायचं. पूर्णपणे थंड झाल्यानंतर आणखी छान याला दाटसरपणा येतो. रूम टेम्परेचरला खीर आली की कढईमधून एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आणि असंच हे भांडं 2 ते 3 तास फ्रीजमध्ये ठेवायचं. ही तांदळाची फिरनी थंडगार असेल ना तर चवीला आणखी छान लागते. तर 2 ते 3 तास हे फ्रीजमध्ये मी ठेवलेलं होतं आणि हे पहा मस्त थंडगार तांदळाची फिरनी बनून तयार झाली. अगदी थंड असल्यामुळे याला आणखी छान दाटसरपणा आलेला आहे. तर घरच्या साहित्यात आईस्क्रीमपेक्षा सुद्धा स्वादिष्ट तांदळाची फिरनी बनून तयार झालेली आहे. मस्त थंडगार, चवीला सुद्धा अतिशय छान लागते. यामध्ये काजू, बदाम आणि मगजबी सुद्धा आहे, त्यामुळे टेक्स्चर सुद्धा चांगलं येतं आणि चव सुद्धा चांगली वाढते. यावरती थोडंसं मी रोजचं सिरप घेतलेलं आहे किंवा फक्त ड्रायफ्रूट्सचे तुकडे करून सुद्धा यावरती घेऊ शकता. तर उन्हाळ्यामध्ये मस्त थंडगार गोड काहीतरी खायचं असेल तर अशी ही फिरनी नक्की करून पहा. घरी पाहुणे येणार असतील त्यांच्यासाठी सुद्धा बनवू शकता आणि मुलांना सुद्धा आता सुट्ट्या लागलेल्या आहेत, मुलांना सुट्टीमध्ये खाण्यासाठी सुद्धा मस्त स्वादिष्ट असा हा गोडाचा पदार्थ आहे. तर एकदा या पद्धतीने अशी तांदळाची फिरनी नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.